प्रिय मतदार बंधू भगिनींनो, नमस्कार. मी आपणापुढे आमच्या ग्रामविकास मंडळाच्या वतीने जे पाच वर्ष विकास कामे केले त्या विकास कामांच्या निमित्ताने तुम्हाला त्याची कल्पना देण्याच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर या ठिकाणी हे निवेदन करत आहे. ते निवेदन ते पुढीलप्रमाणे असेल आणि या पंच पाच वर्षामध्ये सरासरी कमीत कमी आपण पन्नास कामांची जी काय बेरीज केलेली आहे, म्हणजे कामं केलेली आहेत, त्याची तुम्हाला यादी या निमित्ताने आपल्यासमोर मी प्रकट करीत आहे. ती पुढीलप्रमाणे: दोन हजार सतरा अठरा राष्ट्रीय पेयजल योजना अंतर्गत पिण्याच्या पाण्याची टाकी ती चौतीस लाखाची टाकी आहे, हे तुम्हाला याच्या स ग्रामसभेत पण सांगितलेलं आहे. का काम दुसरं दोन हजार सतरा अठरा प्राथमिक उपकेंद्र हणमंतगाव हातपंपावर सौर ऊर्जा पंप बसविणे. दोन हजार अठरा एकोणीस गावठाण अंगणवाडी एक दुरुस्ती. दोन हजार अठरा एकोणीस गावठाण अंगणवाडी दोन दुरुस्ती. हे पूर्ण झालेले कामं तुमच्या पुढं मी लिस्ट वाचत आहे. दोन हजार अठरा एकोणीस भालेरायवाडी अंगणवाडी दुरुस्ती. आता वास्तविक पाहता आमच्या अगोदर भालेरायवाडीला कुठलाही विकास झाला नाही. तो विकास करत असताना तिथं जे सरपंच आजपर्यंत होऊन गेले त्या सरपंचाचा दोष नाही, त्या सरपंचांना सुद्धा कामं करू दिले नाहीत, म्हणून त्या भालेरायवाडीचा विकास आजपर्यंत खुटलेला आहे. आज तसं पाहता भालेरायवाडीला आजपर्यंत रस्त्याचंही म्हणजे अडचणी आहेत. रस्त्याचं काम ज्यावेळेस आम्ही मंजूर करून आणलं तर तांत्रिकदृष्ट्या त्यांनी अडचण आणून ते कामही त्यांनी ते बंद पाडलं. त्यानंतर ज्या भालेरायवाडीला <clears throat> स्मशानभूमी नव्हती ती स्मशानभूमी त्यांना सांगून त्या रेकॉर्ड आपल्या ऑन रेकॉर्ड ज्यावेळेस नाव रेकॉर्ड नावावर करून घेतलं त्यावेळेस स्मशानभूमीचंही काम केलं. दुसरी गोष्ट, भालेरायवाडीसाठी पाणी पिण्यासाठी अति योग्यच नाही म्हणून आपण गेले चार साडेचार वर्ष त्यासाठी लढलो गेलो आणि अधिकारी वर्ग बोलून त्यांना पाण्याचेही नमुने दिले आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोट्यातून आपण ॲरो मशीन बसवलं गेलं. हे ॲरो मशीन तेही भालेरायवाडीला आपण म्हणजे त्यांच्या त्या लोकांसाठी, ते आपलेच लोक आहेत आहेत त्यांच्यासाठी ॲरो मशीन आपण ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोठ्यातून दिलेलं गेलं आहे. त्याचप्रमाणे निमगाव रस्ता ते त्यांच्या भालेरायवाडीपर्यंत डांबरीकरण जे केलं ते आपण काम सुचवलं, त्या प्रयत्नातूनही यश आलं आणि तोही आपण के केला. असे त्याही भालेरायवाडीचे कामं जर तिथं तीन सरपंच होऊन गेले त्या सरपंचाचा परत मी उल्लेख करतो का त्यांचा दोष नसताना त्यांना कामं करू दिले नाहीत आणि भालेरायवाडीला मात्र मागं खेचण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून त्याही ठिकाणी आपण कामं करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे पुढील काम जिल्हा परिषद शाळा भालेरायवाडी दुरुस्ती केली.
गावठाण स्मशानभूमी दुरुस्ती व सुशोभीकरण केलं. भालेरायवाडी पाणी पुरवठा विहीर बोर व पाईपलाईन साहित्य जे कमी होतं ते साहित्य आपण पूर्ण करून ते पाण्याचाही पूर्ण ताकदीने आपण उपयोग करून दिला. इंदिरानगर बंदिस्त गटार नाले केले. पुन्हा सोसायटी ते गावडे वस्ती पाणी पुरवठा पाईपलाईन केला. कोंबडवाडी पाणी पुरवठा पाईपलाईन केले. कारभारी जेजूरकर ते सोमनाथ जेजूरकर पाणी पुरवठा पाईपलाईन केला. भालेरायवाडी स्मशानभूमीचा ओटा व पत्रा शेड केलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठाण हणमंतगाव संरक्षक भिंतीचं बांधकाम केलं. वास्तविक मारा पाहता हनुमंतगावच्या शाळेचं एवढी दयनीय अवस्था होती की त्या शाळेमध्ये त्या शाळेच्या गेटमध्ये येऊन विष्ठा लोक टाकत होते. मुलांना त्रास कसा होईल ते करायचे. तिथे खेळण्याचे जे साहित्य असायचं त्याचीही चोरी केली गेली, मोडतोड केली गेली. ती होऊ नये म्हणून आपण शाळेसाठी कंपाऊंड मंजूर करून घेतलं दोन टप्प्यामध्ये. एका टप्प्यात पूर्ण नाही झालं म्हणून दोन टप्प्यामध्ये पूर्ण करून ते कंपाऊंडही केलं. परंतु त्या शाळेचं गेट बंदिस्त होऊ नये म्हणून विरोधक ग्रामसभेमध्ये किती विरोध करतात हेही तुम्ही बघतात, तेही आपण केलं. त्याचप्रमाणे सोमनाथपुरी ते यादव आनंद घरापर्यंत बंदिस्त गटार केलं. कारण गावाच्या खेटूनच ज्यावेळेस गटार नाली सोडली जाते ती गटार नाली दुर्गंधीयुक्त असते, त्याच्यातून रोगजंतू फैलावले जातात. हे होऊ नये म्हणून आपण गावाच्या बाहेर नेऊन बंदिस्त गटार नाली के नेऊन घातली, तीही केली. कोंबडवाडी परिसरात बंदिस्त गटार गटार नाली केली. तसंच चांदखन बाबा ते संजय बुचुडे घरापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण केलं. या मी पाच वर्षातली आपल्याला कामं सांगत आहे. पाथरे रोड ते मुस्लिम मस्जिदपर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण केलं. वास्तविक बघता त्या कोंबडवाडीत आतापर्यंत कोणीही काहीही काम केलेलं नाही. त्यांच्या सत्ता असताना तिथं एकही रुपयाचं काम केलं नाही. त्या त्यांच्या मस्जिदीपर्यंत म्हणजे पाथरे रोड ते मस्जिदीपर्यंत आपण टोटल कॉन्क्रिटीकरण करून दिलेलं आहे. सूर्यभान पिंपळे ते एकनाथ पवार घरापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, शकुंतला दंडवते ते अशोक फणसे घरापर्यंत बंदिस्त पाईपलाईन करणे, गटार करणे, स्मशानभूमीमध्ये पाईपलाईन करणे व बोरमध्ये मोटर बसवणे. आता वास्तविक पाहता एवढी दूर अवस्था होती की हनुमंतगावच्या स्मशानभूमीची ही मी फार काही तुम्हाला उल्लेख करण्यात गरज नाही, तुम्हाला सर्व परिस्थिती माहिती आहे. त्या ठिकाणी ब्लॉकेज बसवले, झाडं लावले, झाडं बसण्यासाठी सावली पण नसते, ते झाडं मोठे केले गेले. आणि आज त्या ठिकाणी पाण्याची दुरावस्था असायची म्हणून पाण्याच्या टाकीची दुरुस्ती करून आहे त्या बोरमध्ये मोटार बसवली गेली. त्याचप्रमाणे लेडीजला जे कपडे बदलण्यासाठी उघड्यावर कपडे बदलणं ते योग्य नसतं म्हणून त्या ठिकाणी रूम बांधण्याचंही आपण काम तिथं केलं गेलं. जुनी पाणी टाकी ते यादव गावडे घरापर्यंत पाणी पुरवठा पाईपलाईन केली. वास्तविक त्यांना अजूनही कधी पाईपलाईन केलेलं कधी आठवलेलं नाही मला वाटतं, तिथेही आपण पाईपलाईन केली. यादव गावडे ते लक्ष्मणदादा कोकणे दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला ती पाईपलाईन अपुरी असताना आपण ती दादासाहेब कोकणे यांच्या घरापर्यंत ती पूर्ण केली गेली. भालरेवाडी स्मशानभूमीचे उर्वरित काम जे काय अपूर्ण होतं राहिलं होतं तेही पूर्ण केलं. प्राथमिक शाळा संरक्षक भिंत बांधली. भालेरायवाडीची प्राथमिक शाळेची भिंत ही तीही बांधली गेली. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र परिसरात पिव्हिंग ब्लॉक बसवले. वास्तविक प्राथमिक आरोग्य केंद्र आपण ज्या आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये आरोग्य हे सांभाळलं जातं आणि आरोग्यातून रोग होत नाही, पण तिथं ती दुरावस्था पाहून त्या त्यांच्या पटांगणामध्ये आपण पिव्हिंग ब्लॉक बसवले. प्राथमिक शाळा भालेरायवाडी उर्वरित संरक्षक भिंत बांधण्याचं काम पूर्ण केलं. जुनी पाण्याची टाकी ते बनसोडे घरापर्यंत बंदिस्त गटार नाली केली. सूर्यभान पिंपळे ते मांढरे घरापर्यंत बंदिस्त गटार केला. भाऊसाहेब पवार ते भाऊसाहेब गावडे त्यांचं रस्त्याची दुरावस्था झाली होती, तीही आपण रस्ता खडीकरण केलेला आहे. निमगाव रस्ता ते कोकणे वस्ती म्हणजे नारायण फणसे यांच्या घरापर्यंत खडीकरण केलेलं आहे. चारी नंबर एक ब्राह्मणे वस्ती त्याचाही डांबरीकरण केलं, कारण त्या रस्त्याचं पाहिल्यानंतर ते लहान मुलं शाळेत येतात, जर पाऊस झाला तर तिथं सगळ्या शहाण्या माणसांना सुद्धा चालता येत नाही, लहान्या मुलांचं तर वेगळंच राहिलं. आणि ती दुरावस्था पाहून मनाला ते खटकलं गेलं, ते बोचलं गेलं, म्हणून त्यांचंही डांबरीकरण केलं गेलं. राहिलेलंही पुढचं काम त्या टप्प्यात पुढे घ्यावं लागेल आणि ते काम करत असताना त्याही ठिकाणी या षडयंत्रकारी लोकांनी तेही बंद करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले गेले. त्याचप्रमाणे रस्ता काँक्रिटीकरण म्हणजे इंदिरानगर गावठाणमध्ये रस्ता काँक्रिटीकरण केलेत. स्ट्रीट लाईट, लोणी रोड, ब्राह्मणे वस्ती या ठिकाणी सगळे या पंचक्रोशीतील लोक पाहतात का त्या रोडला जी स्ट्रीट लाईट केली ती क्वालिटी बाज केली आणि त्या रस्त्याला जी अडचण येत होती अंधारात येण्या जाण्याची, कारण रात्री लोक पायी येतात, ती दूर करण्यासाठी त्या ठिकाणी आपण स्ट्रीट लाईट बसवलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गावठाण बंदिस्त पाईपलाईन गटर लाईन केली. त्याचप्रमाणे आनंदनगर पा पाथरी रोड सौर पथदिवे बसवलेत. वास्तविक पाहता त्या चौफुलीमध्ये कोल्हारवरून येणारे लोक असतात, लोणीवरून लो येणारे लोक असतात आणि तिथं त्या चौफुलीमध्ये धोकेबाज थोडासा काही लोक वावर करतात, म्हणून ते होऊ नये म्हणून त्या ठिकाणी भरपूर असं पथदिवे बसवले गेलेले आहेत. ब्राह्मणे वस्ती चारी नंबर एक सौर दिवे बसवले गेलेत.
तसंच बागुल वस्ती स्वातंत्र्य चौक एलईडी हायमॅक्स बसवलेत. ब्राह्मणे बन बनसोडे वस्ती लोणी रोड दोन इंची पाईप पाणी पुरवठा लोखंडी पाईपलाईन केली, कारण ती रोडच्या कडेला असतानाही काय फुटतूट होती, म्हणून फुटतूट होऊ नये म्हणून तिचं एस्टिमेट फार मोठं मोठं असतं, पण जे एस्टिमेट होईल तेवढ्यामध्ये आपण लोखंडी पाईपलाईन बसवलं गेलं. इंदिरानगरमध्येही बंदिस्त गटारनाल्या पूर्ण केल्यात. टोटल इंदिरानगरमध्ये एक एक गल्ली तुम्हाला सांगण्यापेक्षा टोटल इंदिरानगरचं बंदिस्त गटारनाल्या केल्यात. संपूर्ण हनुमानगावमध्ये पूर्ण कॉन्क्रिटीकरण तिथंही गटारनाली केली गेली. पुन्हा आंबेडकर नगरमध्येही पूर्ण आंबेडकर नगर बंदिस्त गटारनाली करून पूर्ण कॉन्क्रिटीकरण केलं गेलं. त्याचप्रमाणे आनंदनगर पाथरी रोड वीज पुरवठा सौर पथदिवे बसवले गेलेत. बनसोडे वस्ती दुर्गापूर रोड वीज पुरवठा केला, वीज पुरवठावर पथदिवे बसवले. बागुल वस्ती स्वातंत्र्य चौक रस्ता कॉन्क्रिटीकरण केला. वास्तविक त्या आदिवासी लोकांचा म्हणजे मागासवर्गीय लोकांचा जिथं एवढे हाल होत होते ते बघितल्यानंतर त्या ठिकाणी त्या कॉन्क्रिटीकरणाची गरज भासली आणि त्या वस्तीला आपण पूर्ण कॉन्क्रिटीकरण करून दिलं. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये समाज मंदिराचं बांधकाम केलं. समाज मंदिर गेले अनेक वर्ष ते समाज मंदिराची मागणी करत होते, कोणाच्या नाही पूर्ण झालं नाही, ते समाज मंदिराचं काम आपण या निमित्ताने केलं. ब्राह्मणे बनसोडे वस्ती लोणी रोड पाणी पुरवठा पाईपलाईन केली, कारण त्यांनाही आजपर्यंत कधीही पाणी माहीत नव्हतं, त्यांचंही पाण्याचं काम पूर्ण केलं. आनंदनगर पाथरे रोड बंदिस्त गटारनाली केली. चारी नंबर एक ब्राह्मणे वस्ती रस्त्याचं डांबरीकरण केलं. असे सगळे कामं. आता जे चारी नंबर एकचं ब्राह्मणे वस्ती रस्ता डांबरीकरणाचं काम आहे ते पूर्णतः झालेलं नाही, ते काम प्रगतीपथावर आहे. बरंचसं काम झालेलं आहे, पण राहिलेलं उर्वरित काम हे पुढच्या दृष्टीनं आपल्याला ते पूर्ण करायचं आहे आणि त्याची प्रगती आत प्रगतीपथावर आहे. असे एकंदरीत कामं याच्यातून बरेचसे माझ्याकडून सुटले गेले असेल अजून, कारण टोटल पाठ करणं एवढं सोपं नाही. म्हणजे जे काय तुम्हाला लेखाजोखा मांडला तो आमच्या पाच वर्षातील केलेला सहकार्याने आणि आम्ही मिळून जे कामं केले हे तुमच्या पुढं मांडले, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. त्याचं एकच परत मी तुम्हाला विनंती करेल की या कामांसाठी, पुढील कामांसाठी तुम्ही रिक्षा, बस आणि रोड रोलर यांच्या ह्या चिन्हावरती बटन दाबून सर्व आपल्या उमेदवारांना उपकृत करावं, एवढीच या विनंती निमि निमित्ताने विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.